माहे डिसेंबर 2020मध्ये सदर संस्थेचा कार्यकाल संपुष्टात आलेले आहे व जानेवारी 2021मध्ये श्रीश कार्गो सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची निविदा मंजूर झाली. या अर्थी आकाश ग्राहक सहकारी संस्था मर्यादित संस्थेकडे वितरण करून राहिलेले शिल्लक तांदूळ श्रीश कार्गो सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांना हस्तांतरित करणे आवश्यक असताना माहे फरवरी 2021मध्ये आकाश ग्राहक संस्थेला उर्वरित तांदळाचे वितरण करण्याचे आदेश देणे संशयास्पद आहे. माहे जानेवारी 2021 ते मार्च 2021 या कालावधीत श्रीश कार्गो या संस्थेने वितरण केलेल्या चलनावर शालेतील प्राध्यापकाचे सही व शिक्के असताना आकाश ग्राहक संस्थेने वितरण केलेल्या चलनावर शालेचा शिक्का व प्राध्यापकाचे हस्ताक्षर का नाहीत? यानुसार वरील बाब संशयास्पद आहे. वास्तविक FCI Kalamboli ते मुलुंड गोडाऊनपर्यंत व मुलुंड गोडाऊन ते सर्व शालापर्यंत तांदूळ पोहोच करण्याचा खर्च 80 रुपये प्रति क्विंटल येतो, परंतु आकाश ग्राहक सहकारी संस्थेने 37 रुपये प्रति क्विंटलने निविदा भरून काम मिळवला होता. शिक्षण अधिकाऱ्यांनी फक्त 2,10,000 बँक गॅरंटी घेऊन आकाश ग्राहक सहकारी संस्थेला कोट्यवधी रुपयांच्या तांदळाची उचल करण्याकरिता वितरण आदेश देत होते. शिक्षण अधिकारी व संबंधित कर्मचारी वर्ग आणि संस्थेचे सर्व श्री नवीन अर्जुन नंदू व श्री मयूर नवीन नंदू आणि संगमत करून कोरोना कालमध्ये गोर गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून मिळत असलेला तांदूळ हिसकावून शासनाची फसवणूक केली आहे.